आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. ओबीसी समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मंत्रिमंडळाची उपसमिती नेमण्याचा राज्य सरकारचा निर्णय. अनुसूचित जमातीतल्या इयत्ता नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना केंद्र सरकारची पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती योजना लागू करणार. नक्षलींचा बिमोड होईपर्यंत सरकार स्वस्थ बसणार नाही, असा केंद्रीय गृहमंत्र्यांचा इशारा. एकशे बारा वर्षांनंतर भंडारा नगरपरिषद क्षेत्रातील सोळा हजार चारशे कुटुंबांचा सिटी सर्व्हे करण्यात येणार. आणि एकलव्य एकल विद्यालय शिक्षक पर्यवेक्षक प्रशिक्षण वर्गाचं उद्या उद्घाटन. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांची उपस्थिती. आता सविस्तर बातम्या. ओबीसी समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मंत्रिमंडळाची उपसमिती नेमण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. आज सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय झाल्याचं मंत्री गुलाबराव पाटील यांनी सांगितलं. महायुतीतल्या तिन्ही पक्षांच्या प्रत्येकी दोन मंत्र्यांचा या समितीत समावेश असेल, अशी माहिती त्यांनी दिली. राज्यात अनुसूचित जमातीतल्या इयत्ता नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना सुवर्णमहोत्सवी आदिवासी पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती योजनेऐवजी केंद्र सरकारची पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती योजना लागू करण्याला मंत्रिमंडळानं आजच्या बैठकीत मंजुरी दिली. संजय गांधी निराधार योजना तसंच श्रावणबाळ योजनेतल्या दिव्यांगांच्या अर्थसहाय्यात एक हजार रुपयांची वाढ करण्यात आली असून लाभार्थ्यांना आता दरमहा दीड हजाराऐवजी अडीच हजार रुपये मिळणार आहेत. नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरण मौजा गोधणी आणि मौजा लाडगाव रिठी, तालुका हिंगणा, जिल्हा नागपूर येथील एकूण अंदाजे क्षेत्र सहाशे ब्याण्णव पूर्णांक सहा हेक्टर जागा संपादित करून सार्वजनिक हितार्थ नवीन नागपूर अंतर्गत इंटरनॅशनल बिझनेस आणि finance centre I B F C विकसित करण्याचा महत्वाकांक्षी प्रकल्प राबवण्यास तत्वतः मान्यता देण्यात आली आहे. याशिवाय नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणामार्फत नागपूर शहराभोवती बाह्य वळण रस्ता, आउटर रिंग रोड व त्यालगत चार वाहतूक बेटं, ट्रक अँड बस टर्मिनल विकसित करणार असल्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा निर्णय हा कायद्याच्या चौकटीत घेतला असून कुणबी प्रमाणपत्र मिळण्याची प्रक्रिया सुलभ होणार असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज मुंबईत वार्ताहरांना सांगितलं. यामुळे ओबीसी प्रवर्गाचं नुकसान होणार नाही. जे ओबीसी नेते नाराज आहेत त्यांच्याशी मुख्यमंत्री आणि आपण चर्चा करू. वस्तुस्थिती समजल्यानंतर त्यांची नाराजी दूर होईल, असं शिंदे म्हणाले. बारा हजार पाचशे आरोग्य मंदिरांच्या स्थापनेमुळे आरोग्यसेवा ही ओपीडीपुरती सीमित न राहता प्रतिबंधात्मक उपचाराची सोयही झाल्याचं केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत आयोजित आयुष अभियानाच्या विभागीय परिषदेला ते संबोधित करत होते. तेवीस सप्टेंबरला साजऱ्या होणाऱ्या आयुर्वेद दिवसाची संकल्पना जनता आणि जगासाठी आयुर्वेद अशी आहे. या अभियानात सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांनी सहभागी व्हावं आणि आयुर्वेदाचा संदेश जनतेपर्यंत पोचवावा असं आवाहन जाधव यांनी केलं.
Ayurveda for people and planet theme के साथ आयुर्वेद दिवस की दसवीं वर्षगांठ मनाने जा रहे हैं. यह थीम इकोलॉजिकल बैलेंस एवं सस्टेनेबिलिटी सुनिश्चित करते हुए इंडिविजुअल हेल्थ को बढ़ावा देने में आयुर्वेद की रिलेवेंस पर प्रकाश डालती है. मैं सभी राज्यों, संघ राज्य क्षेत्रों से आग्रह करता हूं कि वे इसमें सक्रिय रूप से भाग लें.
नक्षलींचा बिमोड होईपर्यंत सरकार स्वस्थ बसणार नाही असा इशारा देत एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत नक्षली चळवळ संपुष्टात येईल असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. छत्तीसगडमध्ये नक्षलींविरोधातलं ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट यशस्वीपणे राबवणाऱ्या सीआरपीएफ, छत्तीसगड पोलीस आणि कमांडोंचं शहा यांनी अभिनंदन केलं. त्यावेळी ते बोलत होते. परिस्थिती प्रतिकूल असतानाही सुरक्षा दलांनी नक्षलींचे तळ उद्ध्वस्त केले. नक्षलविरोधी अभियानात जवानांनी दाखवलेलं शौर्य इतिहासाच्या पानांवर सुवर्ण अक्षरात लिहिलं जाईल असे गौरवोद्गार शहा यांनी काढले. या मोहिमेत गंभीर जखमी झालेल्या जवानांना सरकार सर्वतोपरी मदत करेल असं आश्वासन शहा यांनी दिलं. या मोहिमेत सुरक्षा दलांच्या कारवाईत एकतीस नक्षली ठार झाले. एकवीस एप्रिल ते एकतीस मे दरम्यान ही मोहीम राबवली गेली. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर परिषदेची छप्पनावी बैठक नवी दिल्ली इथं सुरू आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन बैठकीच्या अध्यक्षस्थानी आहेत. केंद्रीय अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी तसंच अनेक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे अर्थमंत्री या बैठकीत सहभागी होत आहेत. करांचं सुसूत्रीकरण आणि कर विवरणपत्र भरण्याच्या प्रक्रियेचं सुलभीकरण यासह नव्या जीएसटी सुधारणांबाबत या बैठकीत चर्चा अपेक्षित आहे. याबाबतची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात केली होती. जीएसटीचे फक्त पाच टक्के आणि अठरा टक्के हे दोनच स्लॅब ठेवून बारा आणि अठ्ठावीस टक्क्याचे स्लॅब काढून टाकण्याचा निर्णय या बैठकीत होण्याची शक्यता आहे.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. पहिल्यांदाच एकशे बारा वर्षांनंतर भंडारा नगर परिषद क्षेत्रातील सोळा हजार चारशे कुटुंबांचा सिटी सर्व्हे करण्यात येणार आहे. नगर परिषद क्षेत्रात अखेरचा सर्व्हे एकोणीसशे बारामध्ये झाला होता. त्यामुळे अनेक वर्षांनी हा सर्व्हे होण्याच्या दिशेनं मोठं पाऊल उचलण्यात आलं आहे. आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी भंडारा नगर परिषदेच्या आढावा बैठकीत सिटी सर्व्हे तातडीनं सुरू करण्याचे निर्देश मुख्याधिकाऱ्यांनी दिले. यासाठी अंदाजे खर्च तीन कोटी चाळीस लाख रुपये असला तरी नगर परिषदेच्या निधीतून अनेक वर्षापासून नजूलच्या जागेवर अतिक्रमण करणाऱ्यांचा मार्ग मोकळा होणार आहे.
तात्काळ एक कोटी रुपये दिले असून उरलेला निधी वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून भरण्यासाठी प्रस्ताव सादर केला जाणार आहे. या सर्वेत पिंगलाई येथील तीन हजार दोनशे, गणेशपूरचे पाच हजार, केसलवाडाचे बाराशे आणि भंडारा शहरातील सात हजार घरांचे सर्वे करण्यात येणार आहेत. अनेक वर्षांपासून नजूलच्या जागेवर बसलेल्या परिवारांना मालकी हक्क मिळण्याचा आणि घरकुल योजनेचा लाभ मिळण्याचा मार्ग प्रशस्त होईल. राज्य उत्सवांतर्गत आयोजित महाराष्ट्र राज्य उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्पर्धेचा या वर्षापासून तालुका स्तरापर्यंत विस्तार करण्यात आला आहे. त्यामुळे यंदा जिल्हा तसंच राज्य स्तरांसोबत तालुकास्तरीय पारितोषिकही देण्यात येणार आहेत. राज्यभरातल्या चारशे चार मंडळांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला असून या सर्वांच्या सादरीकरणाचं परीक्षण सुरू आहे. श्री गणेश मूर्तींच्या विसर्जनासाठी नागपूर महानगरपालिकेतर्फे उपलब्ध करून देण्यात आलेल्या सुविधांना गणेश भक्तांचा चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. शहरात विविध ठिकाणी तयार करण्यात आलेल्या कृत्रिम तलावासह फिरत्या विसर्जन वाहनात पाच दिवसांपर्यंत सहा हजार दोनशे एकसष्ट श्री गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं आहे. तर नऊ दिवसीय आणि दहा दिवसीय श्री गणेश मूर्तींचं विसर्जनाच्या दृष्टीनं महानगरपालिकेची यंत्रणा सज्ज झाली आहे. मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या निर्देशानुसार घनकचरा व्यवस्थापन विभागामार्फत श्री गणेश मूर्तींच्या विसर्जनासाठी शहरातील दोनशे सोळा ठिकाणी चारशे एकोणीस कृत्रिम तलावांची व्यवस्था करण्यात आली आहे. शहरातील फुटाळा तलाव, शुक्रवारी तलाव, सक्करदरा तलाव आणि सोनेगाव तलाव इथं गणपती विसर्जनाला पूर्णपणे बंदी आहे. याशिवाय कोराडी तलाव, गोरेवाडा, पोलीस लाईन टाकळी इथं मोठ्या गणपती मूर्तींच्या विसर्जनाची सोय करण्यात आली आहे. विविध ठिकाणी गणपती विसर्जनाकरता गणेशभक्त मोठ्या संख्येनं येत असून त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी एक शून्य एक हजार पासष्ट मनपाचे कर्मचारी कार्यरत आहेत. लक्ष्मणराव मानकर स्मृती संस्थेतर्फे दरवर्षी नागपुरात एकलव्य एकल विद्यालय शिक्षक पर्यवेक्षक प्रशिक्षण आयोजित केले जातात. यावर्षी चार ते सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान रेशीमबाग येथील महर्षी व्यास सभागृह इथे हे वर्ग होणार आहेत. या शिक्षक पर्यवेक्षक प्रशिक्षण वर्गाचं उद्घाटन गुरुवार चार सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजता राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. लक्ष्मणराव मानकर स्मृती संस्थेचे अध्यक्ष अतुल शिरोडकर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राहतील. दरवर्षी शैक्षणिक सत्राच्या प्रारंभी सर्व विद्यालयांच्या अध्यापक आणि पर्यवेक्षकांसाठी चार दिवसीय प्रशिक्षण वर्गाचं संस्थेतर्फे नागपुरात आयोजन केलं जातं. यावर्षीच्या या प्रशिक्षण वर्गामध्ये एकंदर एक हजार एकशे पंच्याऐंशी संस्थांमधून एक हजार एकशे पंच्याऐंशी शिक्षक, एकशे अठ्ठेचाळीस प्रवासी कार्यकर्ते, तेहतीस हजार एकशे ऐंशी विद्यार्थी आणि आठ हजार दोनशे पंच्याण्णव ग्रामशिक्षा समिती सदस्य सहभागी होत आहेत. नागपूरसह विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आज आणि उद्या विजांच्या कडकडाटासह वादळ आणि मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान खात्यानं वर्तवली आहे. आज अमरावती जिल्ह्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या.
ओबीसी समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मंत्रिमंडळाची उपसमिती नेमण्याचा राज्य सरकारचा निर्णय. अनुसूचित जमातीतल्या इयत्ता नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना केंद्र सरकारची पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती योजना लागू करणार. नक्षलींचा बिमोड होईपर्यंत सरकार स्वस्थ बसणार नाही, असा केंद्रीय गृहमंत्र्यांचा इशारा. एकशे बारा वर्षांनंतर भंडारा नगर परिषद क्षेत्रातील सोळा हजार चारशे कुटुंबांचा सिटी सर्व्हे करण्यात येणार. आणि एकलव्य एकल विद्यालय शिक्षक पर्यवेक्षक प्रशिक्षण वर्गाचं उद्या उद्घाटन. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांची उपस्थिती. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात सहा वाजून पंधरा मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.